हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी न एक नवीन शेतकरी, तुमची नवीन मैत्रीण Varsharanichoudhari. तर काल जे आपण शेड बनवलेलं होतं गोठा ताडपत्रीचा, तर त्याची पूर्णपणे वाट लागलेली आहे. आणि ती कशी वाट लागलेली आहे ती मी तुम्हाला दाखवते. काय होते ना, कधी कधी अनुभव नसतील तर अंदाज चुकतात आणि तो माझा कशा प्र- पद्धतीने कोणत्या प्रकारे चुकलेला आहे मी तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओचं व्हिडिओ स्टार्ट केला की पाठीमागं आवाज जातो आमच्या शेडच्या आणि लगे परी पळत येते व्हिडिओ बघायला. ती बघा परीची हजेरी. <laughs> आणि चला आपण बघूया की काय वाट लागलेली आमच्या शेडची. नवीन गोठा कशा पद्धतीने खराब झालेला आहे. पहिले तर खाली बघून घ्या, हे बघा चिखल झालाय सगळा. आणि शेळ्यांची सवय असते बघा, ओल्यामध्ये शेळ्या उभ्या राहत नाहीत, सुक्या जागेवर त्यांना उभं राहायला बसायला आवडतं. इकडे बघा या दोन पाठी बसलेल्या आहेत. आणि जे गुरं जी बांधतो ना आम्ही, ती तिकडे बाहेर आहेत.
रातच्याला म्हणता का?
हम्म. ही अशी इकडे जनावरं बांधलेली आहेत. एक पिपरी खाली पण आहे अशी.
मोगरा लावतो मी. कुठं आणलाय?
हा, ह्या मोगराला आणलाय लावायला. ते हातात मी घेतलेलं मी विसरली, माझ्या लक्षातच नाही. हे हातात घेऊन बसलेली मी आणि मी विसरली मोगऱ्याचं झाड लावायचे. रोप आण रोप आणले म्हणजे ह्याचा फटा लावला, फांदी लावली तरी पण येतं हे, पण ते मुळीसहित आणले तिने तोडून. जाऊबाईच्या मुलीने आणले आमच्या चिवळीने. तिला ती घेऊन चालली होती तिच्या घरी लावायला, चार पाच फांद्या होत्या तिच्याकडे. मी म्हटलं मला पण निघते. तसं ऑलरेडी माझ्याकडे एक होता, पण आमच्या सासूबाईंनी तो काढून टाकला होता, तिथं पेरूचं झाड लावलेलं. तर चला बघूया काय झाले गोठ्याचं ते. तर हे बघा, झालं काय नाही, बरोबर बसलंय ते, पण गळालं. गळालं कसं काय कारणाने, तर ही जी छिद्र दिसत आहेत ना, हे बघा, ही ही पहिली गोण खुराकीची गोर येते ना, तर ती गोर येते तेव्हाच ती शिलाई केलेली असते, त्याला शिलाई होऊन आलेली असते ना ती गोण पॅकिंग करून. तर मी ना त्या ही शिलाई सोडून या बाजूला घ्यायला पाहिजे होतं शिला, माझी शिलाई. तर मी ती शिलाई सोडली आणि थोडं थोडंच अंतर घेऊन हे बघा इथं अशी शिलाई केलेली. ते मग झालं काय, ह्या शिलाईवर माझा गोठा पूर्ण गळालेला आहे. तर आज मी बोलली आहे चौधरी साहेबांना की तुम्ही बघा इकडं पण तसंच. मी प्रत्येक ठिकाणी म्हणजे मी मार्जिन थोडं थोडंच पकडलं ह्याच्यामध्ये आणि बाहेर पट्ट्या जास्त सोडल्या, तर ते करायला नको होतं. ह्या शिलाईपास शिलाईपर्यंत मी मार्जिन घ्यायला पाहिजे होतं. माझ्या तेव्हा डोक्यात नाही आलं ते गळणार आहे म्हणून. आज मी चौधरी साहेबांना बोललेली आहे की मला खोलून द्या तो कागद, कारण या असं मध्ये मध्ये झोळ पण पडलेला आहे ना कागदाला, तर याच्यात लाकडं घालायचेत अजून. मग मी त्यांना बोलले तुम्ही ती लाकडं बसवा, तोपर्यंत मग मी तुम्हाला ही शिलाई करून देते, वेळ नाही लागणार, घेईल पटापट करून. तर ही अशा पद्धतीने थोडी वाट लागलेली. आणि नंतर करताना तर वेगळा व्हिडिओ बनवेल, कारण आता माझी अजून तयारी वगैरे व्हायची, कामं व्हायचेत. चौधरी साहेब गेलेत वैरण आणायला. आज पण थोडं आबाळ भरून आलेले, रात्री पण भरपूर पाऊस होता. हे बघा आबाळ.
हो का इकडे दाखवा, हो का इकडे.
इकडं नाही, इकडं शुभ्र आहे एकदम. हा इथं थोडं आहे ग, इकडं आहे डोक्यावर थोडं. तर असं आभाळ आलेलं आहे आणि परीला यायचं व्हिडिओमध्ये. असं आभाळ आलेलं आहे आणि मग त्याआधी वैरण वगैरे आणून ठेवायला लागते, नाही तर परत गुरांना घालायचं काय अवघड होऊन बसते ना. मग गेलेत वैरण आणायला, तोपर्यंत मी माझी पण कामं आवरून घेते, म्हणजे फ्री होऊन जाईल हे करायला. तर आताच्या व्हिडिओमध्ये एवढं, कारण व्हिडिओ मोठा होईल, परत ते सोडायचं, शिलाई करायची, परत एकदा बसवायचं, मग ते उगाच ते वाढत जातं ना. एवढं वाढता विषय दाखवायची काही गरज नाही, मला तरी असं वाटतं. तर तुमचा काय अंदाज असतील तर तुम्ही मला सांगा बरं का, कारण मी नवीन शेतकरी आणि तुमच्याच मदतीनं शिकणार आहे सगळं काही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय हरकत नाही मंडळी, माणूस जेव्हा चुकतो तेव्हा शिकतो. आता हे आज पहिल्यांदा चूक झालेली अशी की ताडपत्री बनवताना माझ्याकडून शिलाई म्हणजे किती मार्जिन घेऊन बनवायचं ते शिक समजलं नाही.
दिसतंय का तुला ते?
मी कधी बघितलेलीच नव्हती कोणाची ताडपत्री शिवताना. हा एवढंच की गोण्यांना गोण्या जोडून ताडपत्री शिवायची असते, इतर बायका बनवत होत्या म्हणून मी पण बनवली होती ती. तर काय हरकत नाही, आपल्या अंगातली कला कुठे गेलेली नाहीये. मी परत ती खोल खोलायची गरज नाही पडणार आहे, फक्त मार्जिन सोडून अजून शिलाई मारायची, तर ती मी आजच्या आज पूर्ण करून टाकेल.
एक डोळा ही भांडी बघ ना.
आणि काय होतंय, चुकतो तेव्हा शिकतो ना, चुकल्याशिवाय शिकायला होत नाही.
आज मला बघू दे. हा, भांडी बघ ना. अशोक दाखव.